आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मालगाव येथील ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर राहणाऱ्या ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर, कपिल कबाडगे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मिरज पंचायतीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन कालपासून सुरू केलं असून आमची मागणी मान्य नाही केली तर बेमुदत आमरण उपोषण करणार आहे, असा इशारा देण्यात आलाय. मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे यांच्यासह गावकरी या आंदोलनात सहभागी झाले.
महाराष्ट्र शासनाचा एक शासन निर्णय आहे, एक परिपत्रक आहे की महापुरुष जे आहेत त्या महापुरुषांच्या जयंती साजरे करण्याबाबत किंवा त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्याबाबत ज्या गावच्या ठिकाणी ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा अन्य शासकीय अधिकारी असतील, ज्यांना ज्या गावचा सजा दिलेला आहे त्या गावच्या सजेमध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये त्या महापुरुषाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे असा एक शासनाचा शासन निर्णय आहे. परंतु चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असताना मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे जाणून बुजून त्या दिवशी हजर न राहता ते आपल्या परगावी गेले होते. या संदर्भात मी दिनांक पंधरा एप्रिल या दिवशी मी मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय आयुक्त, पंचायत समिती मिरज यांना निवेदनाद्वारे सांगितलं होतं की आपला अधिकारी हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला अनुपस्थित होता आणि त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी असा आशयाचं निवेदन मी पंधरा एप्रिल रोजी दिलं होतं. परंतु त्यानंतर गट विकास अधिकारी यांना कारणे दाखवा नोटिसा त्या संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याला दिली आणि त्या ग्रामविकास अधिकाऱ्यांना असा खुलासा केला की मला त्या दिवशी गैरहजर राहण्याचा अधिकार किंवा रजा माननीय सरपंच यांनी दिलेला आहे. त्यानंतर मी पंचायत समिती यांना माहितीचा अधिकार दिला की ग्रामविकास अधिकारी असेल किंवा शासकीय नोकर असेल तर त्याला रजा देण्याचा अधिकार हा सरपंचांना आहे का किंवा कोणाला आहे. त्यानंतर मला माहितीच्या अधिकारावरून मला असं समजलं की ग्रामविकास अधिकारी यांना रजा देण्याचा अधिकार हा गट विकास अधिकारी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना आहे. यानंतर मी त्यांना स्मरणपत्र दिलं की आपल्याला जो ग्रामविकास अधिकाऱ्यांना दिलेला अहवाल आहे तो अहवाल चुकीचा आहे आणि आपण त्याचं नोंद आपल्या अहवालात करून वरिष्ठ कार्यालयाला पाठवावा. परंतु पंचायत समिती प्रशासनानं जो अहवाल ग्रामविकास अधिकाऱ्यांना दिला होता तोच अहवाल आहे तसा वरिष्ठ कार्यालयाला कळवला, म्हणून त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई आज तागायत झाली नव्हती. म्हणून मी बावीस जुलैला बावीस जूनला मी परत एकदा स्मरणपत्र दिलं की तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती योग्य तो अहवाल तयार करून त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा मी नऊ जुलैपासून बेमुदत उपोषण करणार आहे, असं स्मरणपत्र आणि इशारा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विभागीय आयुक्त असेल, या सर्वांना निवेदनाद्वारे कळवलं होतं. तरी देखील चौकशी अधिकारी नेमून चौकशी होत नाही. पंचायत समिती प्रशासन ग्रामविकास अधिकाऱ्याला पाठीशी घालतंय. हे इतक्या दिवस होऊन देखील निदर्शनास आल्यानंतर मी नऊ तारखेपासून कालपासून मी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. दोन दिवस दोन दिवसापर्यंत जर का निलंबनाची कारवाई मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केली नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा मी देणार आहे. जय भीम, जय संविधान.